Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
यड्राव येथील वृद्धेचा संशयास्पद मृत्यू. यड्राव, तालुका शिरोळ येथे घरात जखमी अवस्थेत आढळून आलेल्या लक्ष्मीबाई तुकाराम माने, वय 70 यांचा रुग्णालयात मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे पवन वशिष्ठ माने, वय 29, राहणार यड्राव यांनी शहापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, यड्राव येथील पवन माने हा नॉटिंग मशीनवर ऑपरेटर म्हणून काम करतो, तर त्याचे चुलते विश्वामित्र आणि त्यांची आई लक्ष्मीबाई हे दोघे त्यांच्या शेजारीच राहतात. रात्रपाळी करून शनिवारी सकाळी पवन हा घरी परतला असता त्यांच्या आई सुनंदा यांनी आजी आणि चुलते यांच्यात रात्री भांडण झाल्याचे सांगितले. त्यामुळे चुलत्यांच्या घराकडे जाऊन पाहणी केली असता घराला बाहेरून कडी दिसून आली, तर घरात पाहिले असता आजी लक्ष्मीबाई जमिनीवर पडल्या होत्या. तसेच त्यांच्या नाकाला जखम होऊन त्यातून रक्त येत असल्याचे दिसले. माहिती मिळताच रुग्णवाहिकेसह पोलीसही दाखल झाले. तातडीने लक्ष्मीबाई यांना IGM रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे पवन माने यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. दरम्यान वृद्धेचा मृतदेह विच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सदर वृद्धेचा कोणत्याही अन्य कारणाने मृत्यू झाला नसल्याचे अहवालात नमूद करण्यात आले असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान सदर वृद्धेचा खून झाल्याची चर्चा परिसरात दिवसभर सुरू होती. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.